बाळांनो, आपण यावर्षी वर्ग आठवीमध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण परीक्षेला सामोरं चाललो. अतिशय महत्त्वपूर्ण परीक्षा आहे तुमची यावर्षी. कोणती परीक्षा आहे? आणि स्कॉलरशिप या परीक्षेसाठी विषय आहेत मराठी, इंग्रजी, mathematics and mental ability, that is बुद्धिमत्ता, हे विषय आहेत. आता या परीक्षेची एक सामान्य पातळी अशी आहे की बाबा ही परीक्षा अटेंड जर करत असाल तर किमान मराठी भाषा तरी जमली पाहिजे, बरोबर आहे? आता आपला सराव चालू आहे शब्दसमूहाबद्दल आम्ही तुम्हाला अर्थ सांगतो आणि सामान्य गोष्टी तुम्हाला माहिती असाव्यात अशा आम्हाला अपेक्षित असतं. सध्या चर्चा झाली एका मुद्द्यावरती की शब्दसमूहामध्ये शब्दसमूह आलाय नाणी पाडण्याचा कारखाना. आता याच्याबद्दल बेटकर आपलं मत सांगत आहेत. नाणी पाडण्याचा कारखाना, याच्यातलं नाणी म्हणजे काय बाळा? मोठ्या आवाजात, मोठ्या आवाजात. नाणी म्हणजे काय?
आजी.
नाणी म्हणजे आजी. आणि नाणी पाडण्याचा कारखाना काय असतो मग?
नानी नानीला पाडणार ना.
हा बाळा तू सांग आता, तू सांग. हा, नाणी पाडण्याचा कारखाना, याच्यामध्ये नाणी काय आहे?
आजी.
आजी. नाणी म्हणजे बर, नाणी म्हणजे आजी माहित आहे तुम्हाला? आणि आजोबाला काय म्हणतात? हा, आजीला जर नाणी म्हटलं तर आजोबाला, ठीक आहे तो शब्द असेल बाकीच्यांना माहित आहे. जर यांनी आजीला नाणी म्हटलं तर आजोबाला काय म्हणावं? नाना. बरं, नाणी पाडण्याचा कारखाना असा शब्द आलाय. असतो का रे खरंच नाणी पाडण्याचा कारखाना? असेल का? असेल नक्की. कसं करतात, काय करतात तिथे सांगा. हा, काय करतात सांगा, पटकन सांगा ना, बोला ना, बोला पॉइंटवाले बाबा, बोला बोला चटकन बोला लवकर. काय करतात तिथं बोला लवकर, चटकन बोला बरं, वेळ वाया घालू नका, चला बोला. तुम्ही खूप छान सांगितलं. काय करतात? सगळ्या नानीला उभं करतात, नानी म्हणजे आजी, आणि सगळ्या आजींना काय करतात मग ते ढकलून देतात. काय करतात? ढकलून देतात. त्या कारखान्याला, त्या कारखान्याचं शिक्षण आलंय. कुठे असतो हा कारखाना? नांदेड जिल्ह्यात आहे का? तर साध्या समज असणाऱ्या गोष्टी आहेत. आता आता पाहू, आता पाहू तुमच्यापैकी किती जणांना यातला नाणी हा शब्द माहिती नाही त्यांनीच हात वर करा. माहिती नाही त्यांनी प्रामाणिकपणे हात वर करा. भोरेला विचारूया. भोरे काय रे नाणी म्हणजे काय?
आणि पैसे.
नाणी म्हणजे पैसे.
बर, अब्दुल बोलो, पता नहीं ये नाणी पता नहीं. नाणी म्हणजे पैसे. हां प्रथमेश,
नाणी म्हणजे पैशाचा पैशाचा.
हां पैशाचा बंदा, नाणी म्हणजे पैशाचा बंदा. हां, इकडे मुलींमध्ये कोणाला नाणी हा शब्द माहीत नाही? माहिती आहे? तर नाणे, नाणे, नाणे म्हणजे कॉइन्स, कॉइन्स आलं का लक्षात? कॉइन्स काय म्हणतात त्याला? कॉइन्स. त्या कॉइन्सबद्दल आले, याच्याबद्दल आले, याच्याबद्दल. हे बघ, हे कॉईन आहेत की नाही, हे कॉइन्स पाडतात. पाडतात म्हणजे काय, वरून खाली असं सोडून देतात का? नाही. नाणी पाडण्याचा म्हणजे नाणे तयार करण्याचा. काय करण्याचा? नाणे तयार करण्याचा कारखाना, याला टंकसाळ म्हणतात. काय म्हणतात? यात नाणी म्हणजे आपली नानी आजी नाही आणि कुठेही कोणत्याही आजी पाडल्या जात नाहीत. लक्षात यायले का? तर याच्यात काही मुलं अशी आहेत की त्यांच्या त्या सामान्य पातळी नाहीत, पालकांनी ते ओळखायला पाहिजे आणि पालकांनी ते ओळखून किमान आपल्या मुलासाठीच्या अपेक्षा ठेवायला पाहिजे. पॅरेंट्स मिटिंग अटेंड न करणाऱ्या पालकांना या गोष्टी कधीच कळणार नाहीत. काल जे पॅरेंट्स मिटिंगला होते त्यांना बऱ्याच गोष्टी माहिती आहेत.